आपल्या महाराष्ट्राला सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगा लाभल्या आहेत. याच सह्याद्रीच्या कुशीत आणि निसर्गरम्य परिसरात वसलेले तसेच मुंबई पुण्याच्या धावपळीच्या आयुष्यापासून मनाला शांती, समाधान आणि आध्यात्मिक सुख देणारे हे जागृत देवस्थान मित्रांनो, तुम्ही पाहिले आहे काय? हे जागृत देवस्थान म्हणजे अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले श्रीदेव खंडोबारायाचे मंदिर होय. हे देवस्थान सह्याद्रीच्या कुशीत विसावलेले असून उंच डोंगर शिखरावर दिमाखात उभे आहे. या मंदिरात पोहोचण्यासाठी आपल्याला साडेपाचशे पायऱ्या चढून जावे लागते. म्हणजे हे मंदिर ट्रेकिंग आणि आध्यात्मिक प्रवासाचे एक उत्तम उदाहरण होय. या मंदिरातील मूलमूर्ती ही शिला स्वरूपात असून ती एक स्वयंभू मूर्ती आहे. डोंगर माथ्यावर जातेवेळी आपल्याला वाटेत सर्वप्रथम श्रीदेव खंडोबाच्या पावलाचे व मंदिरापासून काही अंतरावर श्रीदेव खंडोबा यांच्या घोड्याच्या पावलाचे दर्शन घडते. तर मित्रांनो, आज आपण या मंदिराचा संपूर्ण इतिहास जाणून घेऊया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे.
ते झाले तीन चार वर्ष झाले येतो इथे.
खूप प्रसन्न वातावरण, निसर्ग,
आम्ही दर संडेला येतो सकाळी इथे. खूप मस्त वाटते येऊन.
वा, तेवढं ट्रेक पण आणि दर्शन पण,
हां, खूप मजा येते. पण पावसाळ्यात जरा बंद केलं होतं, पण आता पाऊस थांबल्यामुळे आता येतो.
म्हणजे आध्यात्मिक आणि ट्रेकिंगचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे मंदिर.
छान सुंदर वाटतं इथे येऊन.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण मुंबईपासून साधारण एक ते दोन तासाच्या अंतरावर असलेल्या निसर्गाच्या कुशीत वसल्यावर डोंगर माथ्यावर असलेल्या एका शिवकालीन मंदिराला भेट देणार आहोत. हे मंदिर खूप सुंदर आहे आणि हे मंदिर म्हणजे श्री खंडोबा मंदिर मुळगाव. तर हे मंदिर डोंगर माथ्यावर वसलेल्या आणि निसर्गाच्या कुशीत आहे. मी याच्याअगोदर एक तो एक दोन वेळा इथं जाऊन आलो, पण काय व्हिडिओ केलेला नाही. तर आज खास आपण आपल्या यूट्यूब चॅनलसाठी व्हिडिओ करत जाणार आहोत आणि या मंदिराचा इतिहास आहे तो खूप तो सुद्धा खूप सुंदर आणि आज प्रसिद्ध असं हे मंदिर आहे. तर जास्त टाईम घेत नाही, आपण डायरेक्ट आता व्हिडिओला सुरुवात करूया.
सकाळी सातच्या सुमारास मी प्रवास सुरू केला. ऑक्टोबर महिन्याचे शेवटचे दिवस असल्याने हवेमध्ये थोडा गारवा जाणवत होता. सकाळचे ते सुंदर व स्वच्छंदी वातावरणाचा आनंद घेत मी एक तासाच्या अवधीत बदलापूर शहरापासून मुळगाव या परिसरात येऊन पोहोचलो. बदलापूरपासून मुरबाडला जातेवेळी वाटेमध्ये आपल्याला मुळगाव हे गाव लागते. या गावाजवळील परिसरापासून आपल्याला उंच डोंगरावर श्री खंडोबा देवाच्या मंदिराचे दर्शन घडते. मित्रांनो, फायनली आता आपण मंदिराच्या परिसरात पोहोचलो. इथं आता आपल्याला जवळजवळ पाच साडेपाचशे पायऱ्या चढून वरती डोंगरावर जायचे आणि डोंगरावर आपल्याला श्री खंडोबाचं दर्शन भेटणार आहे. आणि खूप नि निसर्गरम्य असा परिसर आहे. आणि जस्ट आत्ता आपण पोहोचलो आणि ही आपली सखी, ह्याच्या अगोदरच्या एवढ्यामध्ये तुमची ओळख झाली असेल, ही माझी ट्रॅव्हलिंग पार्टनर. मित्रांनो, हा आहे श्लोक आणि हा माझा भाचा आहे. त्याला सुट्टी आहे तर तो सुद्धा बोलला की मामा मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. हाय श्लोक, हाय बोल. तर मित्रांनो, समोरच ही कमान आहे आणि इथून आपल्याला आता आतमध्ये जायचे. समोर तुम्हाला पायऱ्या दिसत असेल, इथून आपल्याला आता आपल्या ट्रेकची सुरुवात करायची. एक छोटासा ट्रेक आहे. डोंगराच्या पायथ्यापासून ट्रेकिंगला सुरुवात करतात सर्वप्रथम आपल्याला पायथ्याशी असलेले श्री आई बानाई देवीचे मंदिर दिसून येते. हे मंदिर छोटे असले तरी आई बानाई देवीची मूर्ती खूपच सुंदर व प्रसन्न अशी आहे. तर मित्रांनो, आपला ट्रेक चालू झाला आहे आणि आपल्याला साडेपाचशे पायऱ्या चढून जायचे आणि उंच डोंगरावर हे मंदिर आहे. तर खूप सुंदर असं वातावरण आहे आणि सकाळचे वाजले सात, हवेमध्ये गारवा आहे, प्रसन्न असं वातावरण. महिना असल्यामुळे थोडा हवेमध्ये गारवा आहे, थंडावा आहे. हे समोरचं दृश्य बघा.
एलकोट एलकोट, Jay Malhar. श्रीदेव खंडोबाचे हे मंदिर मुळगावाच्या डोंगर शिखरावर निसर्गरम्य वातावरण वसलेले आहे. हे देवस्थान मुंबई पुणे शहरापासून दोन ते तीन तासाच्या अंतरावर असून बदलापूर स्टेशनपासून अंदाजे आठ ते दहा किलोमीटर अंतरावर अंबरनाथ तालुक्यातील मुळगाव या गावी आहे. मित्रांनो, हे मंदिर देव खंडोबाच्या बारा प्रमुख मंदिरापैकी एक मंदिर मानले जाते. त्यामुळे या देवस्थानाला दक्षिण जेजुरी असे देखील म्हटले जाते. तुम्हाला जेजुरी जाणे शक्य नसेल तर तुम्ही एक ते दीड तासात या ठिकाणी पोहोचून या निसर्गरम्य व आध्यात्मिक सुखाचा आनंद घेऊ शकतात. ट्रेक चालू केल्यानंतर कमीत कमी पन्नास पायऱ्या चढून आल्यानंतर मित्रांनो, इथं आपल्याला देव खंडेरायाच्या पावलाचे ठसे आहेत ते दिसून येतात. आणि हे ठसे आपल्याला शिल्पामध्ये कोरलेले आहेत, दगडी शिल्प आहेत. दर्शन घेऊया आपण. तर मित्रांनो, आपण श्री देव खंडेरायाच्या पावलांचं दर्शन घेतलं आणि आता पुन्हा एकदा आपण आपला ट्रेक चालू केला आहे. देव खंडेराय हे आपल्या महाराष्ट्रातील बहुतेक जणांचे कुलदैवत आहे, हे तुम्हाला माहीतच असेल. आणि मुख्यत्वे म्हणजे आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि आपला महाराष्ट्र या तीन राज्यामध्ये देव खंडेरायाला शैवपंथी म्हणजे पू पूजलं जाते की देव खंडेराय हा आपल्या शंकराचा अवतार म्हणून तुम्हाला माहीतच असेल. आणि या तीन राज्यामध्ये वेगवेगळ्या नावामध्ये वेगवेगळ्या रूपामध्ये देव खंडेरायाचे चं पूजन केलं जातं. आणि त्यातलेच काही नाव आहेत की जसं कोकणपट्ट्यामध्ये रवलनाथ, त्यानंतर मार्जंड, मल्हार अशा विविध नावाने देव खंडेरायाचं पूजन केलं जातं. तर मित्रांनो, इथं आपल्याला देव खंडेरायाच्या घोड्याच्या पावलाचे ठसे दिसून येतात आणि हे दगडी शिल्पामध्ये कोरलेले आहेत. मित्रांनो, फायनली पोहोचलो आहोत. समोरच आपल्याला मंदिर दिसतंय, मंदिराचा कलश दिसतोय आणि श्री क्षेत्र खंडेराय देवस्थान मुळगाव. मित्रांनो, आपण मंदिर परिसरात पोहोचताच आपल्याला निसर्गाच्या अद्भुत सौंदर्याचे दर्शन घडते. मंदिर परिसरातून दिसणारे ते निसर्गाचे नयनरम्य दृश्य पाहून शरीराचा संपूर्ण थकवा निघून जातो. श्री क्षेत्र खंडोबा मंदिर मुळगाव हे केवळ धार्मिक स्थळ नसून मुंबई ठाणे परिसरातील निसर्गरम्य ठिकाणी असलेले एक शांत आणि आध्यात्मिक ऊर्जा देणारे एक जागृत देवस्थान आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले देव खंडेरायाचे हे मंदिर दक्षिण जेजुरी म्हणून ओळखले जाते. हे मंदिर भक्तांसाठी आनंदाचा आणि समाधानाचा अक्षय स्रोतच होय.
श्री खंडोबा मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला मुख्य गाभाऱ्याच्या बाहेर संगमरवरी दगडामध्ये असलेल्या कासवाच्या मूर्तीचे व त्या पुढे लगेच नंदीदेवाचे दर्शन घडते. मित्रांनो, मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला श्रीदेव खंडोबा देवाचे अश्वावर स्वार असलेल्या मूर्तीचे दर्शन घडते. ही मूर्ती खूपच सुंदर व आकर्षक असून खंडोबा देवाच्या दर्शनाने आपल्या मनाला मानसिक व आत्मिक समाधान मिळते. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा काही वर्षापूर्वी केलेली दिसून येते. तर मंडळी, मुख्य गाभाऱ्यात ज्या ठिकाणी श्रीदेव खंडोबाची अश्वावर स्वार असलेली मूर्ती आपल्याला दिसून येते, त्याच ठिकाणी मूर्तीच्या खाली आपल्याला पाषाण स्वरूपातील तीन शिवलिंग दिसून येतात. हे शिवलिंग श्रीदेव खंडोबा, आई म्हाळसाई आणि आई बानाई यांचे शिवलिंग असून याच ठिकाणी एक छोटे छिद्र असून त्यातून पूर्वी भंडाऱ्याची उधळण होत असे, परंतु कालांतराने ते छिद्र बुजले गेले आणि त्यातून भंडारा येणे बंद झाले असे स्थानिक ग्रामस्थ सांगतात. मित्रांनो, पाषाण स्वरूपात दिसणारे हे शिवलिंग स्वयंभू शिवलिंग असून हे एक जागृत व प्रसिद्ध असे देवस्थान आहे. तर मित्रांनो, या मागची दंतकथा आपण पुढे जाणून घेऊया. आणि इथं काय आपले भक्तगण आहेत, ते नेहमी इथं या देवाच्या दर्शनासाठी येतात. आता आपण त्यांना विचारू. हां, दादा, पहिले तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे रुपेश रघुनाथ पवार. मी आहे बदलापूर गावातून आलो. आम्ही आज दिवाळीचा पहिला दिवस म्हणून आम्ही खंडोबाच्या मंदिरात दर्शनासाठी आलो.
ओके.
खूप छान आणि सुंदर वाटते सकाळ सकाळी इथे येऊन. बघा तुम्ही, किती मस्त छान आणि सुंदर वातावरण आहे.
किती वर्षापासून येतात तुम्ही?
मी इथे झाले तीन चार वर्ष झाले येतो इथे.
खूप प्रसन्न वातावरण, निसर्ग.
आम्ही दर संडेला येतो सकाळी इथे. खूप मस्त वाटते येऊन.
वा, तेवढं ट्रेक पण आणि दर्शन पण,
हां, खूप मजा येते. पण पावसाळ्यात जरा बंद केलं होतं, पण आता पाऊस थांबल्यामुळे आता येतो.
म्हणजे आध्यात्मिक आणि ट्रेकिंगचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे मंदिर.
छान सुंदर वाटतं इथे येऊन.
मित्रा, तू काय सांगशील?
मी काय मला नाही माहिती, मी आत्ता आलो इथं.
पहिल्यांदा झालाय, पण कसं वाटलं तुला?
हा, पहिल्यांदा. एकदम भारी वाटलं.
हा अनुभव कसा वाटला?
चांगला वाटलं एकदम. तुम्ही पण या आणि सबस्क्राईब करा, लाईक करा.
Thank you thank you धन्यवाद दादा.
ओके.
आता आपण या देवस्थानाबद्दलची दंतकथा जाणून घेऊया. या देवस्थानाबद्दल असे सांगितले जाते की एकदा देव खंडेराय आपल्या घोड्यावर स्वारून जेजुरीवरून निघाले आणि ते थेट मुलगावच्या या जंगलामध्ये उतरले. त्यावेळी देव खंडेरायाने एका सामान्य माणसाचे रूप घेतले व ते जंगलात चालू लागले. जंगलात चालता चालता त्यांना बकऱ्या व मेंढ्या चरण्यासाठी घेऊन जाणारे काही लोक दिसले. देव खंडेरायाने त्या लोकांना विचारले, तुम्हाला काही हवे आहे का? परंतु येथील गावकरी लोकांना देव खंडेराय सामान्य रूपात असल्याने त्यांनी देवाला ओळखले नाही. उलट त्यांनी देव खंडेरायांना विचारले, तुम्हाला काही हवे आहे का? यावर देव खंडेरायाने त्यांच्याकडे खाण्यासाठी काय मागितले व त्या डोंगरावर येण्यासाठी वाट विचारली. गावकऱ्यांच्या सांगितल्याप्रमाणे देव खंडेराय थेट आपल्या घोड्यासोबत त्या डोंगरावर येऊन पोचले आणि या ठिकाणीच लुप्त झाले. त्याच दिवशी रात्री देव खंडेरायाने संपूर्ण गावकऱ्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की मी या डोंगरावर तुम्हाला दर्शन देण्यासाठी आलो होतो. दुसऱ्या दिवशी संपूर्ण गावकरी लोक डोंगरावर आले असता त्यांना या ठिकाणी देव खंडेराय व त्यांच्या घोड्याच्या पावलांचे ठसे स्वयंभू शिवलिंग दिसून आले. कालांतराने ग्रामस्थांनी या ठिकाणी एक सुंदर मंदिर उभारले. तर मित्रांनो, अशा प्रकारे या मंदिराची दंतकथा खूपच सुंदर व रंजक अशी आहे.
आत्मनिवेदन करतो रोडगा, आत्मनिवेदन करतो रोडगा, जिल्हा मल्हारी वारी माझ्या मल्हारी वारी, मल्हारी वारी माझ्या मल्हारी वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारी.
तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की देव खंडेराय हे अखंड महाराष्ट्राचे बऱ्याच लोकांचे कुलदैवत आहे आणि देव खंडेरायाचं मूळ मंदिर आहे ते जेजुरीला आहे. परंतु तुम्हाला जेजुरीला जाणं शक्य नसेल आणि तुम्ही मुंबईच्या आसपास राहत असाल तर तुम्ही हार्डली एक ते दोन तासामध्ये या या ठिकाणी पोचू शकतात आणि देव खंडेरायाचं दर्शन घेऊ शकतात. तुम्हाला मित्रांनो माहीत असेल की देव खंडेरायाला मल्हारी असे सुद्धा बोलले जाते. तर देवा खंडेरायाला मल्हारी नाव कशावरून पडले, तर त्याच्या मागे एक कथा आहे. की तर देवा खंडेराया मल्हारी नाव कशावरून पडले, तर मल्लासूर नावाचा एक राक्षस होता आणि या मल्लासूर नावाच्या राक्षसाचा वध देव खंडेरायाने केला. त्यावरून मल्हारीचा वध झाला. मल्हारी रावाचा राक्षसाचा वध केल्यामुळे देव खंडेरायाला मल्हारी असे नाव पडलेले आहे. आणि आपल्या भा महाराष्ट्रातच नव्हे तर आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये सुद्धा देव खंडेरायाची पूजा केली जाते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा मुंबईमध्ये राहत असल्यास नक्की या मंदिराला भेट द्या. खूप सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे मंदिर आहे.
श्री क्षेत्र खंडोबा मंदिर मुळगाव हे महाराष्ट्रातील प्रमुख बारा खंडोबा मंदिरापैकी एक मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास तीनशे ते आठशे वर्ष अधिक जुना असल्याचे स्थानिक गावकरी लोक सांगतात. या ठिकाणी भेट देण्यासाठी उत्तम काळ म्हणजे पावसाळा व हिवाळा ऋतू होय. मित्रांनो, तुम्ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी येऊ शकतात, परंतु शक्यतो उन्हाळ्यामध्ये सकाळी लवकर येणे व दुपारी चार नंतर येणे एकदम योग्य राहील. दरवर्षी माघ पौर्णिमेला येथे मोठी खंडोबाची यात्रा भरते. या यात्रेसाठी लाखो भाविक जमतात. याशिवाय चंपाष्टमी उत्सव, नवरात्री आणि दसऱ्याच्या वेळी येथे विशेष धार्मिक विधी, पूजा आणि जागरणाचे कार्यक्रम होतात. भंडारा उधळत आणि Jay Malhar चा जयघोष करत भक्त या उत्सवामध्ये तल्लीन होतात. मित्रांनो, येथील दीपमाला या उत्सवाच्या वेळी दिव्याने उजळून निघते. त्यावेळी येथे जे दृश्य असते ते स्वर्गीय व डोळ्याचे पारणे फेडणारे असे असते.
मित्रांनो, समोर जे माझ्या बोटात समोर आहे तिथं आहे आपला बारवी डॅम आणि हा निसर्गरम्य परिसर आणि ह्या साईडला आहे आपला मलंगगड. सध्या धुक्याची चादर असल्यामुळे क्लिअर दिसत नाही.
इनिशिएटिव्ह घेतात
या साईडला आहे आपला मलंगगड.
आणि त्यात पण यांची कॉम्पिटिशन.
मित्रांनो, आता आपलं दर्शन झाले आणि दर्शन झालं तर आता आपण निघालो आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवत आहोत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि शक्यतो मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर सकाळी जेवढा लवकर येताल तेवढा लवकर या. आणि जर तुम्ही संध्याकाळी टायमात येत असेल तर चार नंतर तुम्ही इथे आलं की सोयीस्कर राहील, कारण कारण सध्या आता ऑक्टोबर महिना चालू आहे आणि पुढच्या महिन्यापासून थंडी चालू होते, त्यामुळे थंडीमध्ये काही प्रॉब्लेम नाही, पण दुपारच्या टायमाला थोडा दमछाक व्हायची शक्यता जास्त आहे. त्यामुळे सकाळच्या वातावरणात आणि संध्याकाळी चार नंतर आलं तर खूप सोयीस्कर राहील. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवत आहोत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा. जय शिवराय, जय शंभूराजे.